खरं तर कांदा चिरताना सुद्धा डोळ्यात पाणी येतं. वेदना झाली तर डोळे पाणावतात. म्हणून माणसांना अश्रूची किंमत म्हणावी तेवढी कळली नसावी. नाहीतर अश्रू ही या जगातील सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. एवढी नितळ पारदर्शी गोष्ट कुठे आहे दुसरी? मौल्यवान हिरे बघून माणसं स्वार्थी होतात, स्त्रीचं सौंदर्य बघून घायाळ होतात, पण अश्रू बघून बहुतेक माणसं भावूक होतात, माणूस होतात. अश्रू एवढी ताकद शस्त्रात पण नसते, तरीही माणसांना अश्रूची किंमत कळलेली नाही. कुणी भेटल्या भेटल्या आनंदात गळ्यात पडून रडावं, आपल्याला निरोप देताना झाडाच्या पानावर अडकलेल्या दवबिंदूसारखा कुणाच्या तरी डोळ्यात एक थेंब यावा, बाळाच्या खोड्या बघून हसता हसता आईच्या डोळ्यात पाणी यावं, आयुष्यभर नालायक समजलेल्या मुलांच्या समजूतदारपणाने बापाने हळूच डोळे पुसावे. हे सगळे अश्रू किती महत्वाचे आहेत. तुम्ही एक वेळ पडलात तरी तुम्हाला नंतर आठवत नाही, पण तुम्ही कधी रडलात तर ते तुम्हाला कायम आठवतं. अश्रू सहजासहजी विसरता येत नाही.